नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार एक नवीन जे बातमी आली त्या संदर्भात आपल्याला माहिती देण्याचा विचार केला, म्हणून म्हटलो की आपणासमोर ते सांगावं. आता बातमी काय, तर आता पहिलीपासून इंग्रजी बरोबर हिंदी या ठिकाणी सक्तीची आहे. तर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात यंदापासून टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी आहे, हे तर आपणास माहित आहे. आता राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून म्हणजेच यंदापासूनच अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या नव्या धोरणानुसार आता पहिलीपासून मराठी, इंग्रजी बरोबर आता या ठिकाणी हिंदी भाषाही सक्तीची करण्यात आली आहे. आणि नव्या शैक्षणिक धोरणानुसार शालेय अभ्यासक्रमात भाषा संवर्धनाला विशेष महत्त्व देण्यात आले असून इयत्ता पहिली ते पाचवी मध्ये मराठी, इंग्रजी व हिंदी या तिन्ही भाषा सक्तीच्या असणार. या अगोदर कसं होतं, आपण जी लँग्वेज होती ती first language, second language, third language. आता या ठिकाणी हिंदी भाषा या ठिकाणी आपणास सक्तीची असणार आहे. आता ही अंमलबजावणी कशी होणार आहे जे काय आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची, तर 25-26 ला या ठिकाणी पहिली, त्यानंतर 26-27 ला दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी, 2027-28 ला या ठिकाणी इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि अकरावी व 2028-29 ला इयत्ता आठवी, दहावी आणि बारावी अशा प्रकारे जे काही शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होणार आहे. आणि त्यानुसारच आपल्याला माहिती आहे की इयत्ता पहिलीपासून या वर्षापासून आपण CBSE जो काही सिलेबस आहे तो सुरू केलेला आहे. आता नव्या शैक्षणिक शिक्षण धोरणाचं यापुढे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तराऐवजी या ठिकाणी आपल्याला माहिती आहे पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक हे शब्द वापरण्यात येणार आहेत. आता या अगोदर जो आपला आकृतीबंध होता 10, 2 आणि 3 असा होता, याऐवजी आता 5, 3, 4 अशी या ठिकाणी रचना असणार आहे. आता पायाभूत स्तर मध्ये काय असणार, तर वय 3 ते 8 वर्ष जे आहे ती त्यामध्ये बालवाटिका 1, 2, 3 तसंच इयत्ता पहिली आणि दुसरी पायाभूत स्तर मध्ये असणार आहे. आता पूर्वतयारी स्तर मध्ये या ठिकाणी वय वर्ष 8 ते 11 वर्ष असणार आहे आणि त्यामध्ये इयत्ता येणार तिसरी, चौथी आणि पाचवी. तसंच पूर्व माध्यमिक स्तर जो आहे त्यामध्ये वय 11 ते 14 वर्ष असणार आहे आणि यामध्ये इयत्ता येणार इयत्ता सहावी, सातवी आणि आठवी. आता माध्यमिक स्तरासाठी वय 14 ते 18 असणार आहे आणि यामध्ये इयत्ता येणार आहेत साधारण नववी आणि बारावी.
आता नवीन धोरणानुसार 10+2+3 हा जो काय आपला आकृतीबंध होता त्याच्याऐवजी या ठिकाणी 5 3 3 + 4 म्हणजेच 5 + 3 + 3 + 4 असा शैक्षणिक आकृतीबंध असेल. म्हणजेच या ठिकाणी आपल्याकडे जसं होतं आतापर्यंत पहिली ते दहावी, नंतर जे काय होतं त्याप्रमाणे. परंतु आता या ठिकाणी जो आहे तो आपला आकृतीबंध कसा असणार, 5 म्हणजेच या ठिकाणी पायाभूत स्तर, पूर्व तयारी स्तर, त्यानंतर पूर्व माध्यमिक स्तर आणि या ठिकाणी मग याप्रमाणे असणार आहे. आता अभ्यासक्रम आराखड्यांना राज्यस्तरीय समितीची मान्यता. बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याबाबत महिला व बालकल्याण विभागाच्या सहमतीने स्वतंत्र निर्णय जारी करण्यात येणार आहे आणि राज्य शासनाच्या मान्यतेनुसार NCERT ने तयार केलेल्या पाठ्यपुस्तकाच्या आवश्यक बदलांसह उपयोग केला जाणार असून त्यात बालभारती, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेची महत्त्वपूर्ण भूमिका असणार आहे. आणि या धोरणानुसार पायाभूत साक्षरता, अनुभवाधिष्ठित शिक्षण, मूल्याधारित शिक्षण अभ्यासक्रम, समग्र मूल्यांकन आणि शिक्षक प्रशिक्षण यावर विशेष भर दिला जाणार आहे. आणि राज्याच्या शिक्षण मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समितीने अभ्यासक्रम आराखड्याने या ठिकाणी मान्यता दिली. अशा प्रकारची बातमी होती. म्हणजेच या वर्षीपासून आपणास पहिलीपासूनच आपल्याला इंग्रजी बरोबरच या ठिकाणी हिंदी भाषे सक्तीची जी करण्यात येणार आहे त्या संदर्भातली ही माहिती. तसंच या ठिकाणी जो आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे या 25-26 पासून म्हणजेच याच वर्षापासून जे लागू होणार आहे त्या संदर्भातले कोणत्या कोणत्या वर्षी कोणत्या इयत्तांना या ठिकाणी अंमलबजावणी होणार त्याबाबत माहिती पाहिली. तसंच या ठिकाणी जो आकृतीबंध आपला बदलला, जुना जो होता 10+2+3 होता त्यावेळी आता 5+3+3+4 असा आपला जो काही शैक्षणिक आकृतीबंध असणार आणि जे स्तर असणार ते आपले त्यामध्ये पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर अशा प्रकारचे स्तर असणार आहे. अशा प्रकारची माहिती आपणास देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.